नमस्कार, masteerrecipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. मिसळ हा प्रकार जो आहे तो प्रत्येकाच्या आवडीचा असा प्रश्न आहे. पण तुम्ही कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा या भागात गेलात तर मिसळप्रेमी लोकांची एक वेगळी काय म्हणता येईल वेगळी गँग आहे. तर प्रत्येकाला वाटतं की आपल्या गावातली मिसळ चांगली, मग गावातली मिसळ प्रसिद्ध आहे तर मग प्रत्येकाने आपापल्या नावाने एक मिसळ सुरू केली. आता पुणेरी मिसळ याच्यामध्ये सुद्धा बरेच प्रकार आहे. काही गोडसर म्हणजे बेडेकरांची मिसळ काही लोकांना आवडते, ती गोडसर असते. एक काटाकीर नावाची मिसळ आहे की ती खूप तिखट असते. आणि यातला एक समतोल साधून पुणेरी कट मिसळ मी तुम्हाला दाखवतो आहे. आमच्या नागपूरला मिसळीचा एक वेगळाच प्रकार आहे, त्याच्यामध्ये भजी वापरतात, पोहे वापरतात आणि कोल्हापूरला जाल तर बटाट्याची भाजी वापरतात तुमच्या फडताळ्यांकडे. पहिल्यांदा जी मिसळ मी खरं प्रेमाने जी खाल्ली होती ती फडताळ्यांची मिसळ, आणि ती मला प्रचंड तेव्हा आवडली होती. नंतरही बरेच वेळा जेव्हा कोल्हापूरला जातो मी त्यांच्याकडे जातो. पुण्यातही बरीच ठिकाणं आहेत की सगळीकडे मिसळ खायला जातो. आणि त्यातलं एक आवडीचं अजून ठिकाण आहे आमच्या डी पी रोडलाच आहे, त्याचं नाव मी तुम्हाला सांगतो. तर तिथेसुद्धा खूप प्रेमानं ही मिसळ ती मला खिलवतात. मग नुसती मिसळ नसते, त्याच्यावर दह्याची वाटी असते, दाण्याचा लाडू असतो, काही लोक आजकाल गुलाबजाम देतात. एक राजधानी मिसळ म्हणून एक आम्ही डिझाईन केलेली मिसळ तुम्हाला सातारा रोडवर मिळेल. तर असे बरेच प्रकार आहेत, पण तुर्तास पुणेरी कट मिसळ. यासाठी पहिले थोड्या तेलात आपण कांदा परतून घेऊ. सात आठ लवंगा, स्टार फूल दोन तीन, दालचिनी, मोठी विलायची, हे सगळं छान परतून घ्यायचं आपल्याला. याचबरोबर थोडेसे तीळ आपण घालू, एक चमचाभर खसखस. याला छान लालसर परतून घ्यायचं. यामध्ये छान मी ओला नारळ घेतला वाटीभर आणि एक तीन चार टोमॅटो, याला अगदी बारीक छान याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. ही मोड आलेलं कडधान्य, मग मे बी तुम्ही मटकी किंवा मूग काही घाला, मला मूग आवडतात म्हणून मी मूग घेतले. त्यामध्ये थोडी हळद आणि थोडंसं मीठ.
आता मिसळीचा कट म्हटलं तर तेल थोडं उजव्या काठी. मला ओरडणारी म्हणजे माहिती आहे मला की म्हणतील विष्णूजी तेल जास्त झालं. अरे होऊन जाऊ द्या हो, काय फरक पडतो. लसूण छान परतून घ्यायचा, लालसर होऊ द्यायचा. नंतर यामध्ये आपल्याला खोबरं आणि टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. हा छान रंग जो आहे तुम्हाला दिसतोय आत्ता, तो टोमॅटो आणि ओलं खोबरं यामुळे आलेला आहे. हे मोड आलेले मूग आपल्याला वापरायचे आहेत. याला बघा छान असं तेल सुटलंय आणि नंतर आपली ही जी पेस्ट आहे कशी, कांदा आणि खसखस याची पेस्ट आपण यात घालू. याला एकत्र करून घ्यायचं. आता फारसा वेळ लागणार नाही कारण दोन्ही पेस्ट व्यवस्थित भाजल्यात आपण. दोघांचं एकत्रीकरण तमालपत्राच्या साक्षीने व्यवस्थित मिक्सर धुवून त्याचं पाणी वापरायचं. आता ह्या मिश्रणाला तेल सुटेस्तोवर आपण पुन्हा थोडं शिजवून घेऊ. यामध्ये आता आपण हळद, तिखट, थोडं तिखट जे आहे ते वरच्या बाजूलाच घालू कारण हे तिखट छान झालं पाहिजे झणझणीत. आणि एक दोन चमचे धने पावडर. That's it, विषय संपला. आणि हे मूग शिजवलेलं जे पाणी होतं ते आपण यात घातलं. त्याच्याबरोबर मस्त त्याला उकळी सुट येऊ देऊ. आणि मिसळ छान कट सुटतो आहे. अजून एक पाच मिनटं थांबूयात आपण. तोपर्यंत यामध्ये ताजं किसलेलं किंवा पेस्ट केलेलं आलं, कोथिंबीर आणि पिंक सॉल्ट याला पाच मिनटं अजून ठेवून छान कट सुटू देऊ. एक्स्ट्रा फरसाण, मोड आलेले मूग, त्यावर छान भरपूर फरसाण आणि हा कट. झणझणीत अशी पुणेरी कट मिसळ तयार आहे. म्हणजे तुमच्याशी बोलतानाच माझ्या नाकातोंडात पाणी यायला सुरुवात झालेली आहे. पण मी जास्त वेळ वाट पाहणार नाही, मी लगेच याचा फडशा पाडणार आहे. आणि माझ्याबरोबर याचा आनंद घ्यायला आमचे मित्र रानडेजी पण आल्यात. रानडे नमस्कार. हां, यांच्याबरोबर मी आता मिसळीचा आस्वाद घेईन. तुम्ही ही मिसळ नक्की करा आणि केल्यानंतर इतरांबरोबर, जसं मी आता रानड्यांबरोबर आस्वाद घेतो आहे, तुम्ही अजून तुमची मित्रमंडळी जमवा, त्यांच्याबरोबर आस्वाद घ्या. नाकातोंडातून पाणी आल्यानंतर बघा माझी आठवण येते का.